नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीया हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी केलेल्या चांगल्या कामाचे अक्षय फळ मिळते, अक्षय फळ प्राप्त होते असे म्हणतात. आणि या दिवशी व्यवसाय प्रारंभ, गृहप्रवेश, विवाह, जप, तप, पूजापाठ, खरेदी, स्नान इतर कार्यांसाठी अक्षय तृतीया ही तिथी शुभ मानली गेलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जितके खरेदीचे महत्त्व सांगितले गेलेले आहे तित तितकेच महत्त्व दानधर्मालाही दिलेले आहे. या दिवशी दान केल्याने पुण्य अक्षय राहतं, अर्थात पुण्य नष्ट होत नाही. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारा, कधीही नष्ट न होणारे. म्हणून या दिवशी केलेल्या कर्माचे अक्षय फळ आपल्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवशी सत्कर्म करावे ज्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होईल, तसेच आपले आयुष्य सुखात समाधानात जाईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या दानाला मोठे महत्त्व आहे. असे मानले जाते की दान केल्याने घरात सुख समृद्धी येते, यासोबत आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात, घरात पैसा आणि अन्नाची कमतरता भासत नाही. यासोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. या दिवशी गरजू व्यक्तींना दानधर्म केल्यास अक्षय पुण्यप्राप्ती होते. तर आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंचे दान केले पाहिजे, कोणत्या वस्तूंचे दान करणे हे शुभ मानले जाते. चला तर मग बघूया कोणत्या वस्तूंचे आपण दान केले पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करा. या दिवशी जलदान करणे शुभ मानले जाते. या दिवशी पाण्याने भरलेले पात्र दान करणे अतिशय पुण्याचे मानले जाते. त्यामुळे आपण मटके किंवा कळस यांचे दान करू शकतो. त्या भांड्यामध्ये पाणी आणि थोडी साखर टाकून दान करावे. तसेच या दिवशी पशुपक्ष्यांना पाणी पाजणे देखील लाभदायक मानले जाते. असे केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. परंतु दान करताना एक लक्षात ठेवा की मटके किंवा जलपात्र दान देताना ते पात्र रिकामे नसावे. अशा पद्धतीने आपण या दिवशी जलदान करू शकतो. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जवसदानही करू शकतो. अक्षय तृतीयेला जवस दान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. शास्त्रामध्ये जवस हे कणक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले जाते. त्यामुळे जव दान केल्याने घरात सुख समृद्धी येते, शांती राहते असे मानले जाते. त्यामुळे आपण या दिवशी जवस दान देखील करू शकतो.
त्यानंतर आहे पितरांसाठी दान.
पितृदान.
जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले दान हे सर्वात पुण्यदायी ठरते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ किंवा इतर रोजच्या वापरातील वस्तू यांचे दान करू शकतो. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी पितरांच्या नावाने ब्राह्मणांना किंवा गोरगरिबांना जेवण घालणे देखील अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी पितृदान करणे देखील शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नदान केले पाहिजे. भगवद्गीतेत अन्नदानाला श्रेष्ठ दान मानले गेलेले आहे. एखाद्या उपाशी व्यक्तीला, गरजू व्यक्तींना अन्न देण्यापेक्षा मोठे कोणतेही दान नाही असे म्हटले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान अवश्य करावे. असे केल्यास देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे आपले आयुष्य सुखसमृद्धीने भरून जाते. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला अन्नदान केल्याने नवग्रहांची शांती होते आणि त्यांची स्थिती देखील सुधारते. या दिवशी अन्नदान करताना तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी पदार्थांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर ऋतुमानानुसार येणाऱ्या फळांचे म्हणजेच आंबा, कैरी, चिंच अशा पदार्थांचे, अशा फळांचे दान करणे देखील शुभ मानले जाते आणि असे केल्याने शुभ फळ मिळते. यासोबतच माता अन्नपूर्णाची कृपा देखील सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे या दिवशी अन्नदान केले पाहिजे. तसेच अक्षय तृतीया हा सण भर उन्हाळा उन्हाळ्यात येणारा असल्यामुळे गरजू व्यक्तींना ज्या गोष्टींची, ज्या वस्तूंची गरज भासत असेल त्या वस्तू तुम्ही दान करू शकता. जसं की पंखा, छत्री, पायातील चप्पल, वस्त्रदान वस्त्रदान करणे हे देखील, या वस्तूंचे दान करणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही या सर्व वस्तू या दिवशी दान केल्या पाहिजे किंवा दान करू शकतात. तर अशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी काय दान करावे आणि दानाचे किती महत्त्व आहे तर ही सर्व माहिती आपण बघितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.